भारत मातेचं खातात आणि bharat mata ki jay म्हणायला यांना लाज वाटत असेल तर यांनी या देशात राहू नये. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकांना हे विरोध करतात. गोपीनाथ मुंडे साहेबांच्या आणि shivsena प्रमुखांच्या स्मारकाला हे विरोध करतात. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या देशामध्ये आणि या राज्यामध्ये अल्पसंख्याक विभाग या देशाने काढलेला आहे. या देशामध्ये ना हिंदू ना मुसलमान हा कधी वाद आयुष्यामध्ये झाला नाही अध्यक्ष महोदय. आणि यांचा बाप जो किडे मकोडे जो ओवैसी नावाची अवलाद या देशामध्ये निघाली आहे, त्यांची ही पिलावणं त्यांची ही पिलावणं जर या देशाच्या विरुद्ध बोलत असतील अध्यक्ष महोदय, हे सदन आहे, हिंमत असेल तर या सदनाच्या बाहेर यांनी बोलून दाखवावं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, काय चाललंय? यांना जर या सभागृहामध्ये आपण निलंबित केलं नाही तर ज्या स्वातंत्र्याकरता हजारो लोकांनी बलिदान केलं तर व्यर्थ जाणार अध्यक्ष महोदय. bharat mata ki jay बोलणारे एवढी मगरुरी जर यांच्यामध्ये असेल अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, फक्त दोन सभासद आहे, दोन बघा आपण, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, भाजप आहे, shivsena आहे, अपक्ष आहे, सगळ्यांनीच या ठिकाणी ऐकलं अध्यक्ष महोदय आणि सगळ्यांनी पाठिंबा दिला की पहिले आमचा देश महत्वाचा आहे. आणि अशी ताकद जर वाढायला लागली अध्यक्ष महोदय, इस देश में रहना होगा कुत्तो तो vande matram कहना होगा. आणि हे जर आपण म्हणत नसाल अध्यक्ष महोदय तर यांना या सभागृहामध्ये राहण्याचा आणि बसण्याचा अधिकार नाही अध्यक्ष महोदय. आम्हाला हात जोडून विनंती आहे, राज्यपालाच्या अभिभाषणापेक्षा अध्यक्ष महोदय आज ही कारवाई करणं सगळ्यात महत्वाचं अध्यक्ष महोदय. यांना निलंबित करा.